नमस्कार, OOAcademy Pune या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आहे आणि शेवटी या ठिकाणी Final जाहिरात आपल्या समोर आलेली आहे. तर या Final जाहिरातमध्ये आपण सर्व पाहणार आहे कोणत्या कास्टला किती जागा आहेत, अभ्यासक्रम काय आहे, पेपर पॅटर्न काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी फॉर्म भरायची शेवटची दिनांक काय आहे, ऑथेंटिक या ठिकाणी जाहिरात तुमच्या समोर आलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ही जी जाहिरात आहे या ठिकाणी कोणीही फॉर्म भरू शकतो, कोणीही. तसंच मी नेहमीच या ठिकाणी या परीक्षेबद्दल पूर्ण अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या काळामध्ये 500 पदांची जाहिरात येणार आहे, अजून सरळ सेवेची आणि अंतर्गतची जाहिरात जशी येईल तसं सुद्धा मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी OOAcademy वेगवेगळ्या ऑफर आपल्या नवीन नवरात्र निमित्त दिलेल्या आहेत, तुम्ही त्या जॉईन करू शकता. तसंच अंगणवाडी सुपरवायझरची बॅच 2000 रुपयामध्ये आपण या ठिकाणी 6 महिने आणि 3000 रुपयामध्ये 12 महिने या ठिकाणी दिलेली आहे, ते सुद्धा ICDS विषयासहित तुम्हाला ICDS विषय सुद्धा या ठिकाणी आहे. तर आता तसंच ज्या लोकांना मागच्या वेळेस त्यांची पोस्ट थोड्या थोड्या मार्कांनी हुकलेली आहे, तर अशा लोकांना थोड्या थोड्या मार्कांनी जर पोस्ट हुकायची नसेल तर स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण स्टार्ट करत आहे आणि या मेंटरशिप बॅच मध्ये तुम्हाला नक्कीच सिलेक्शन मिळणार आहे. तर तुम्ही ही बॅच सुद्धा जॉईन करू शकता. मागच्या वेळेस 150च्या वर कट ऑफ लागलेले आहेत, आता जागा कमी आहेत, मागच्या वेळेस जागा जास्त होते. मागच्या वेळेस मला असं वाटतं की 300 प्लस जागा होते, आता जागा 102 जागा आहेत. तर त्यासाठी तुम्हाला बेटर राहील. Personal guidance, personal maintenance, notes free, test free, time to time सर्व गोष्टी असतील. अधिक माहितीसाठी जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही काय करायचं आहे, संपर्क करायचं आहे. 8010457760 किंवा OOAcademy Pune हे जे ॲप आहे, ॲप डाउनलोड करा. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे संपूर्ण जाहिरात की जी मी तुम्हाला सकाळी म्हटलं होतं की काल 2 दिवसा अगोदरच मी व्हिडिओ टाकला होता की जाहिरात येणार आणि काल रात्री जाहिरात आली, सकाळी मी व्हिडिओ टाकला की 102 जागा कन्फर्म झाल्या आणि आता या ठिकाणी तुमच्या समोर जाहिरात घेऊन येत आहे. या ठिकाणी महिला बालकल्याण विभाग महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्या अधीनस्थ असलेली ही जाहिरात आहे. याच्यामध्ये ICDS योजना अंतर्गत मुख्य सेविका गट क संवर्गातील नामनिर्देशनाद्वारे फक्त पात्र महिलाद्वारे ही या ठिकाणी काय करणार आहे, जाहिरात येणार आहे. आणि या ठिकाणी ही जी जाहिरात आहे ही 3/10/2024 ते 23/10/2024 या तारखेपासून या कालावधीमध्ये आपल्याला काय भरायचे आहेत, फॉर्म भरायचे आहे. सदर पदांच्या भरती करता महाराष्ट्रातल्या निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर या ठिकाणी जाहिरात येणार होती. 102 पदांची या ठिकाणी ही जाहिरात आहे. आणि हे कुठं आहे, बालविकास प्रकल्प नागरी, म्हणजे ही जाहिरात शहरी प्रकल्पासाठी या ठिकाणी आहे. हिची फॉर्मची जी डेट आहे ती खाली अजून अपडेटेड आहे, वर तुम्हाला 3 देते, 3 नाही ते पुढे वाढलेली आहे, ती मी दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी पदांच्या संख्येमध्ये शासनानुसार कमी किंवा वाढ होण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी जे आहेत पूर्ण आपल्याला काही सांगायची गरज नाही. 100% ही फक्त महिला उमेदवारासाठी आहे आणि या ठिकाणी न चुकता महाराष्ट्राचं डोमिसाईल या ठिकाणी आवश्यक आहे. नॉन क्रिमिनलची अट रद्द करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी महिला करता आरक्षित असल्यानं या ठिकाणी नॉन क्रिमिनलची कोणाला गरज नाही, ती अट रद्द करण्यात आलेली आहे. तसंच विमुक्त भटक्या जमाती यांना योग्य पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास शासन धोरणाप्रमाणे उपलब्ध प्रवर्गातील उमेदवाराचा विचार गुणवत्तेच्या आधारे या ठिकाणी करणार आहे. म्हणजे VJ A B C D. पण या ठिकाणी कोण म्हणते मिळणार नाही, भरपूर मिळणार आहे. चला तर या ठिकाणी पूर्ण जाहिरात वाचण्यासाठी तुमचा वेळ गमवायची गरज नाही. या ठिकाणी पेसाचं जे आहे सामाजिक मागास वर्गात येणारी 10% पदे 2024च्या महाराष्ट्र शासन अधिनियम क्रमांक 16 नुसार या ठिकाणी त्यांचं कार्य चालू आहे. त्याचं आपण नंतर बघूया डिटेल स्पेशल व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी अशी संपूर्ण माहिती आहे. त्या ठिकाणी वयोमर्यादा बिर्यादा सर्व या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण खेळाडूबद्दल सर्व या ठिकाणी हे पूर्ण दिलेली आहे जाहिरात. 15% जागा कोणासाठी राखीव आहेत सर्व या ठिकाणी. या ठिकाणी तुमचं जे वय आहे, वय 23/10/2024 रोजी या ठिकाणी याची शेवटची तारीख आहे. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक हा सुद्धा 23/10/2024 आहे. म्हणजे 23/10/2024 पर्यंत तुमचं वय खालीलप्रमाणे असणं आवश्यक आहे. काय, खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागास प्रवर्गासाठी 43 वर्ष, पदवीधारक उमेदवारासाठी 55 वर्ष, स्वातंत्र्य सैनिक पाल्य, जनगणना कर्मचारी, निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी 45 वर्ष आहे. खेळाडूसाठी 43 वर्ष, दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्ष, भूकंप प्रकल्पग्रस्त उमेदवारासाठी 45 वर्ष, नंतर माजी सैनिक उमेदवार त्यांना 45 वर्ष आणि अनाथ उमेदवारासाठी या ठिकाणी निकष लागू राहतील. जे अनुसूचित जाती या उमेदवारासाठी असतील ते सर्व त्यांना लागू आहेत, म्हणजे त्यांना सुद्धा तेवढी. तर या ठिकाणी आता पात्रता, या परीक्षेसाठी काय पात्रता आहे, तर या परीक्षेसाठी जाहिरात करण्याकरता मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदासाठी यांचा पेमेंट ग्रेड आहे S13 35,400 ते 1,12,400. याच्यासाठी पात्रता संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण केली असेल असे सर्व उमेदवार या ठिकाणी याला काय आहेत, पात्र आहेत. या ठिकाणी MCQ स्वरूपाचे असून प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत. परीक्षेची निवड सूची समान गुण असतील तर त्याचं सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी कागदपत्र जे आहे याचा स्पेशल आपण व्हिडिओ बनवणार आहे कागदपत्राचा, तो तुम्ही बघायचा आहे. या ठिकाणी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. फी जी आहे ती 1,900 रुपये या ठिकाणी फी आपल्याला आहे आणि माजी सैनिकांना फी असणार नाही. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. त्या ठिकाणी फॉर्म भरायचे जे दिनांक आहे ते विहित कालावधीमध्ये या ठिकाणी तुम्हाला सादर करायचं आहे. 3/10/2024 ते 23/10/2024 दरम्यान या ठिकाणी ही जाहिरात यायला पाहिजे. मात्र अजून जाहिरात आलेली नाही, परंतु या ठिकाणी लवकरच ही लिंक चालू होणार आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी तयारी करून ठेवायची आहे. तर याच्यासाठी जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमचा जो व्हिडिओ आहे तो मी स्पेशल त्या ठिकाणी बनवणार आहे. या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य म्हणजे शासन निर्णयानुसार जिल्हास्तरीय समितीनं ज्या कुटुंबात शेतकऱ्याचा आत्महत्या मदतीसाठी पात्र ठरवलेलं आहे अशा मृत शेतकऱ्यांच्या पाल्यांना त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आत्महत्याग्रस्त. जागाच कुठे गेलंय? हा, या ठिकाणी प्रश्न संख्या सुद्धा आहे. आता या ठिकाणी जागाचा जो तपशील आहे या ठिकाणी एकूण 102 जागा आहेत. किती? 102 जागा या ठिकाणी असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी 13 जागा, जमातीसाठी 6 जागा, विमुक्त जातीसाठी 3 जागा, NTB साठी 2 जागा, NTC साठी 3 जागा, NTD साठी 1 जागा, SBC 2 जागा, OBC 19 जागा, EWS SEBC 13 जागा, EWS 13 जागा, ओपन 27 जागा, असे एकूण 102 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. तर या ठिकाणी बाकी यांच्या कर्तव्य जबाबदाऱ्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण जाहिरात एकात्मिक बाल विकास आयुक्त सेवा कैलास पगारे यांच्या अंडरमध्ये आहे. तर ज्यांनी अजूनही बॅच जॉईन केली नाही, लक्षात ठेवा, दररोज फॉर्म सुरू झाले, फॉर्म सुरू झाले हे करण्यापेक्षा सगळ्यांनी काय करायचं आहे, पटकन बॅच जॉईन करायची आहे, अभ्यास करायचा आहे, पुस्तक वापरायचे, त्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी उपयोग होणार नाही. फोकस आता तुम्हाला अभ्यासावर करायचा आहे. फॉर्म सगळेजण भरणारच आहेत, पण तो जो अभ्यासाला लागेल त्याचं मात्र या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर येथे मी थांबतो. आपण ऑफर दिलेली आहे 6 महिन्यासाठी 1500 रुपये, सॉरी 2000 रुपये सध्या. ती ऑफरचा तुम्ही लाभ घ्या आणि वर्षभरासाठी 3000 रुपये ही ऑफर आहे नवरात्रीची. नवरात्रीची ऑफर संपली की नंतर 6 महिन्याची फीस 2500 रुपये होणार आहे. तर पटापट त्या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. इतर नवीन व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला टाकणार आहे, त्याच्यानुसार तुम्ही सर्वांनी अपडेट राहायचं आहे. Thank you, धन्यवाद.